She येथे व्हॉइस ऑफ मीडियाच्या राज्यस्तरीय शिखर अधिवेशनात हजारो पत्रकार सहभागी झाले आहेत सकाळी मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले विविध विषयांवर सांगोपांग चर्चा करण्यात आली अधिवेशनात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षाताई खडसे यांनीही सहभाग घेऊन उपस्थित पत्रकारांना शुभेच्छा दिल्या सायंकाळी सात वाजता मुंबई येथील कलाकारांनी गायन व नृत्य करून पत्रकारांची मन जिंकली तर पत्रकारांनी या सुंदर अशा सांस्कृतिक कार्यक्रमाचे मनमोकळेपणे आनंद लुटला व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी अधिवेशनाबद्दल मत मांडून पत्रकारांच्या अपेक्षा काय आहेत त्याबद्दल भावना व्यक्त केल्या समाज माध्यमे ही लोकशाहीसाठी चांगली आहेत यामुळे अभिव्यक्तीचा अधिकार मिळाला आहे असेही सांगितले आवाज जनतेचा सा न्यूजकरिता पायलट सह संजय सिंग चव्हाण शिर्डी पत्रकार बांधव आपण इथे जमलेला आहात सगळ्यांना माझा नमस्कार आणि आज अचानकपणे आपल्या कार्यक्रमाला भेट द्यायचं एक मला आज चांगलं निमित्त मिळालं कारण की कालपासनं मी पक्षाच्या कार्यक्रमासाठी कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आमच्यापेक्षा तुमच्याकडे अपडेट जास्त असतात राजकारणातल्या तर आता दोन महिन्यानंतर विधानसभेचं इलेक्शन होऊ घातलं आहे आणि त्याच अनुषंगाने प्रदेशाने माझ्याकडे नगर जिल्हा आणि पुण्यातल्या सॉरी नाशिकच्या विधानसभेची जबाबदारी तात्पुरता आता दिलेली आहे आणि त्या सगळ्या जबाबदारी पाठ म्हणजे पूर्ण करायसाठी मी कालपासून नगर जिल्ह्यात होती सहा विधानसभा आज मला पूर्ण झाल्या नगर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर शिर्डीला येणं होणार नाही तर असं होत नाही कारण की शेवटी इथल्या पावनभूमीमध्ये साईबाबांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन पुढच्या कार्यासाठी सुरुवात आपली सगळ्यांची होत असते आणि हो आज मला आनंद होतो ह्या गोष्टीचा की आज आपण सगळे महाराष्ट्र सगळे लोक एवढ्या भूमीमध्ये आपलं अधिवेशन तुम्ही पार पाडताय तर नक्कीच ज्या भावनेने तुम्ही अधिवेशनामध्ये आलेले आहात किंवा जो काही तुमचा अजेंडा तुम्ही ह्या अधिवेशनमध्ये करणार आहात किंवा जे काही तुमची पुढची वाटचाल आहे तर साईबाबाच्या कृपेने आणि त्यांच्या आशीर्वादाने नक्कीच आपण खूप चांगलं काम कराल आणि याच्या आधी पण आपण माहीत आहे की पत्रकार आणि मीडिया हे आपलं लोकशाहीचं चौथ स्तंभ म्हटलं गेलेलं आहे आणि ज्या पद्धतीने लोकांच्या अपेक्षा लोकप्रतिनिधींकडे असतात की समाजासाठी चांगलं काम केलं पाहिजे चांगलं योगदान आमच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून झालं पाहिजे तशाच पद्धतीचं अपेक्षा जनतेच्या आपल्याकडनं सुद्धा असतात की ज्या काही समाजामध्ये चांगल्या गोष्टी आहेत त्या समाजाच्या पुढे आणणं जिथे कुठे काही वाईट घडत आहे त्याही समाजा पुढे आणून त्या आपल्याला कशा दुरुस्त करता येईल याच्यासाठी आपला खूप महत्वाचा रोल आतापर्यंत राहिलेला आहे आणि म्हणून चौथा स्तंभ याच्यासाठीच म्हटलेला आहे की समाजाला पुढे घेऊन जात असताना सगळ्यांच्या जा सहकार्याने आपण त्याच्यामध्ये आपलं योगदान ते आपल्या आपल्या परीने लाभलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण सगळे लोक काम करत असतो आजच्या निमित्ताने मी माझ्याकडनं आपल्याला खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देते की आपली सुद्धा पुढची वाटचाल समाजसेवेसाठी ही अतिशय चांगली राहील तुम्ही असाल आम्ही असो आपण सगळे मिळून एक चांगलं कार्य या देशासाठी राज्यासाठी आपण सगळे लोक करू अशीच आज साईच्या मी प्रार्थना करते आज आपण सगळ्यांनी मला इथे बोलवतो केलं त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि परत एक वेळ आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते एवढं थांबते जय हिंद जय महाराष्ट्र चांगली <laughs> काम करतात यांना मदत केली पाहिजे तर त्या प्रत्येकाची मदत आपल्याला निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही आपली ऊर्जा आपली ताकद आपलं संघटनात्मक बांधणी ही कायम स्वरूपी ठेवा माझा कनेक्ट थेट आहे आणि मी पूर्ण वेळ चोवीस तास संघटनेसाठी काम करतोय आणि करणार आहे गुजरातचे अध्यक्ष बसलेले आहेत पुरुषाचे अध्यक्ष आहेत तेलंगाचे अध्यक्ष आहेत मोस्टली अनेक राज्यांमधन अपेक्षित झाले आहेत त्या प्रत्येकाला तुम्ही विचारा त्यांच्या तालुक्यातल्या कुठल्याही शेवटच्या माणसाने मला अरे अरे आवाज Abre a